नमस्कार मंडळी, Niralimay चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गुढीपाडवा हा सण का साजरा होतो, गुढी का उभारली जाते, याविषयीची थोडक्यात माहिती आपल्यासोबत शेअर करते. चैत्र हा हिंदूंच्या कालगणनेनुसार वर्षातला पहिला महिना. वर्षाच्या या पहिल्या सणाला गुढीपाडवा किंवा वर्षप्रतिपदा म्हणतात. यावर्षी हा गुढीपाडवा 9 एप्रिल मंगळवार 2024 रोजी साजरा होतो आहे. यंदा यावर्षी गुढीपाडव्याला दुर्मिळ अशा ग्रहांचा संयोग झालेला आहे. शश राजयोग, अमृतसिद्धी योग आणि सर्वार्थसिद्धी योग असे योग हे 30 वर्षानंतर जुळून येत आहेत. श्री शालिवाहन शके 1946 शोभन नाम संवत्सराला प्रारंभ होतोय. तसेच चैत्र मासातील नवरात्रीलाही प्रारंभ होतोय. म्हणजे याच दिवसापासून चैत्र मासातील नवरात्रीला, देवीच्या नवरात्रालाही प्रारंभ होतोय. तसंच याच दिवसापासून मनमोहक वैभवशाली अशा वसंत ऋतूंचेही आगमन झालेले आहे. गुढीपाडव्याच्या संबंधित, या सणाच्या संबंधित अनेक कथा सांगितल्या जातात. त्यातली पहिली कथा की श्री प्रभू रामांची. श्रीरामांना 14 वर्षे वनवासात जावे लागले होते. तो वनवास त्यांचा संपला आणि ते रावणावरती रावणाचा वध करून सीतामाईला घेऊन लक्ष्मणासह ते अयोध्येत परत आले, ते या पाडव्याच्या दिवशी. श्रीराम हे प्रजेचे आवडते होते, त्यामुळे ते परत येत आहेत म्हटल्यानंतर अयोध्येच्या लोकांनी आनंदाने रस्ते झाडून स्वच्छ करून घराला तोरणे आणि गुढ्या उभारून श्रीरामांचे स्वागत केले, तो हा दिवस. तसेच याच दिवशी श्रीरामांनी वालीचा वध केला आणि त्याच्या जाचातून प्रजेची सुरुवात केली, प्रजेची सुटका केली. त्यामुळे हा आनंदोत्सव साजरा करण्याची प्रथा पडली. ब्रह्मदेवाने सुद्धा याच मंगल पवित्र दिवशी संपूर्ण सृष्टीची, विश्वाची निर्मिती केली. त्यामुळे गुढीला ब्रह्मध्वजाचे सुद्धा प्रतीक मानतात. गुढी पाडव्यासंबंधी आणखीन एक छोटी कथा आहे की चेदी नावाच्या देशामध्ये वसू नावाचा राजा राज्य करीत होता. त्याची प्रजा सुखी आणि समाधानी होती. पण पुढे राजाच्याच मनात विरक्तीचे विचार आले आणि राजाने राजवाडा सोडून अरण्यात जाऊन तपश्चर्या करू लागला. राजाच्या या घोर तपश्चर्येने परमेश्वर त्याला प्रसन्न झाला आणि त्याने राजाला वैजयंती माळ, विमान आणि वेळूची काठी दिली आणि सांगितले, राजा, आपल्या राज्यात परत जा आणि सुखाने राज्य कर, प्रजेला सुखात ठेव, प्रामाणिकपणे कर्तव्य कर, हीच तुझी पूजा मला आवडेल. राजाला देखील खूप आनंद झाला आणि राजाने परमेश्वरी प्रसाद आणि कर्तव्याची या दिवसाची आठवण म्हणून त्या वेळूच्या काठीला वस्त्र आणि अलंकारांनी शृंगारून तिची पूजा केली, ती याच दिवशी. तेव्हापासून गुढीपाडव्याचा सण प्रचारात आला असे मानतात. म्हणजे गुढी हे कर्तव्याचे देखील एक प्रतीक आहे. गुढीपाडवा म्हणजे संवत्सर प्रतिपदा.
संवत्सर म्हणजे वर्ष, वर्षाचा पहिला दिवस, शालिवाहन शकाची सुरुवात. पूर्वी पैठण येथे सातवाहनांचे, शालिवाहनांचे राज्य होते. हे राजे खूप मोठे पराक्रमी होते. त्यावेळी शक म्हणजे परकीय, सर्व राज्यात ते लोक धुमाकूळ घालीत होते आणि प्रजेला ते छळत होते. शालिवाहनांनी शकांवर म्हणजे ह्या परकीयांवर लढून पराक्रम करून विजय मिळवला आणि या विजयापासून हा शक सुरू झाला असावा. म्हणजेच गुढी हे पराक्रमाचे प्रतीक आहे आणि तेथील लोक गुढी उभारून तो दिवस आनंदाने साजरा करू लागले, म्हणून देखील तिथे गुढी उभारली जाऊ लागली. गुढीपाडवा हा दिवस 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक प्रमुख शुभ मुहूर्त मानला जातो. म्हणजे या गुढीपाडव्याच्या दिवशी संपूर्ण दिवस त्यातले मिनिट तास हे शुभ असतात. त्यामुळे या दिवशी या कोणत्याही शुभ कार्याची, नवीन घर घेणं असेल, नवीन शेती खरेदी, प्लॉट खरेदी करणं असेल, नवीन वाहन किंवा सोने खरेदी करणं असेल तर या दिवशी ते आवर्जून केलं जातं आणि म्हणजे त्याची समृद्धी आणि संपन्नता वाढते. सोनं घेतलं तर समृद्धी संपन्नता वाढते, लक्ष्मी राहते असं म्हटलं जातं. यंदा गुढीपाडवा हा 9 एप्रिल 2024 रोजी आहे. आणि गुढी ही केव्हा उभारावी तर संपूर्ण दिवस हा शुभ मुहूर्त आहेच, पण गुढी ही लवकर आपलं सगळं आवरून आणि गुढी ही सूर्योदय झाल्यानंतर लगेच उभारावी. बांबूची म्हणजे वेळूची जी काठी आहे तिला स्वच्छ धुवून पुसून तिला हळदी कुंकवाची बोटे लावून जरी काठची सुंदर अशी नवीन साडी नेसवावी आणि ती आपल्या स्वखर्चातील असावी, म्हणजे कोणी आहेर दिलेली साडी शक्यतो नेसवू नये. गुढीला पांढरी किंवा काळी साडीसुद्धा नेसवू नये, तर लाल, पिवळी अशी छान भरजरी असे रंग असलेली साडी नेसवावी. त्या गुढीला आंब्याची पाने, कडुलिंबाची पाने, गाठी हार, झेंडूच्या फुलांचा हार तो घालावा. वरती तांब्याचा कलश तो स्वच्छ घासून पुसून त्याला हळदी कुंकवाची उभी बोटे आणि स्वस्तिक काढावी, तो ठेवावा. गुढी ही उंच ठिकाणी गच्चीवर वगैरे अशी बांधली जाते, पण ती मुख्यद्वार आपल्या ज्या घराचं आहे त्याच्या उजव्या दिशेला गुढी असली पाहिजे. अशा पद्धतीने ही गुढी उभारली जाते. सूर्योदय झाल्यानंतर गुढी उभारली जाते आणि सूर्य अस्त होण्याच्या आधी गुढी ही काढली जाते. गुढी उभारून तिला सर्वांनी नमस्कार करून आपल्या पूर्ण संपूर्ण कुटुंबाचे नित्य मंगल कल्याण व्हावे अशी प्रार्थना सर्वांनी करून नमस्कार करावा. पुरणपोळीचा किंवा श्रीखंड पुरीचा नैवेद्य गुढीला दाखवला जातो. याच दिवशी धणे, गूळ आणि कडुलिंबाची कवळी पाने यांची गोळी करून ती सर्वांना दिली जाते, खाल्ली जाते. कडुलिंबाची पाने ही ताप, उष्णता कमी करणारी, कफ कमी करणारी तसेच पित्तनाशक आहे, म्हणून ही गोळी आवश्यक खावी. त्यामुळे आपले आरोग्यसुद्धा चांगले राहते. गुढी हे संपन्नतेचे, विजयाचे, पराक्रमाचे प्रतीक आहे. त्यामुळे सर्वांनी प्रत्येकाने गुढी निश्चितच उभारावी. या दिवशी सूर्याची उपासनेला देखील महत्त्व आहे, त्यामुळे सूर्याला अर्घ्य द्यावे, नमस्कार करावा.
गुढीपाडव्याच्या, मराठी नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माझ्या कुटुंबियांसकट, माझ्यासकट आपणा सर्वांना, सर्व कुटुंबियांना आरोग्य आणि सुखसमृद्धी लाभो ही सदिच्छा. माहिती आवडल्यास प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि please like, share, subscribe Niralimay channel. Thank you.